नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी दोन हजार बावीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीमध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, काही ठिकाणी अत्यंत कमी प्रमाणात लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई ही एक हजार रुपयापेक्षा कमी प्रमाणामध्ये देण्यात आली होती. म्हणजे शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील त्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळाला होता आणि त्याचकरिता शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा कंपनीकडे तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, या तक्रारीची दखल घेऊन राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या अनुदानाच्या अनुषंगाने मित्रांनो, आता दोन हजार बावीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा हा एक हजार रुपयापेक्षा कमी मिळाला होता त्या शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, हा निधी कोणत्या कंपन्यांना देण्यात येणार आहे त्याची माहिती पुढीलप्रमाणे. त्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी या कंपनीला सुद्धा हा निधी मिळणार आहे. तसेच I C I C I Lombard या कंपनीला हा निधी मिळणार आहे. H D F C Ergo General Insurance या कंपनीला सुद्धा हा निधी मिळणार आहे. बजाज अलियान्स या कंपनीला सुद्धा निधी मिळणार आहे. तसेच युनायटेड इंडिया या कंपनीला हा निधी मिळणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो या सांगितलेल्या कंपन्या ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांना जर एक हजारपेक्षा कमी पीक विमा मिळाला असेल तर त्यांना हा निधी वाढून मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.